जिथे अख्ख्या जगात फॉर्मल म्हणजे टाय, ब्लेझर, वेस्टकोट ह्या सगळ्यांच्या डेफिनेशनमध्ये आपल्या भारतीय लोकांना एक प्रिव्हिलेज भेटलंय. प्रिव्हिलेज म्हणजे काय? म्हणजे कुर्ता, असा एक पोशाख जो फॉर्मलला एकदम टफ देऊ शकतो. असे कोणते प्रकार येतात फॉर्मल कुर्त्यांमध्ये किंवा फॉर्मल ऑफिस वेअरसाठी कुर्ते आपण कशा कशा पद्धतीने स्टाईल करायचे ह्याचा संपूर्ण डिटेल्स आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तर बघा आणि जे जे छोटे छोटे पॉइंट्स मी सांगणार आहेत ना ते नक्की लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुमचा रेग्युलर वेअरचा कुर्ता हा फॉर्मल कसा दिसू शकतो हे तुम्हाला समजेल. चला तर मग स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला. पण व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी नमस्ते, मी गार्गी आणि Gargee Ganesh या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता रेग्युलर कुर्ते आणि ऑफिससाठीचे कुर्ते ह्याच्यातले फरक काय काय असतात ते आधी समजून घ्या. आपण रेग्युलर कुर्ते जे घालतो ते खूप सारे झटाक प्रिंट आणि खूप लाऊड असे कुर्ते असतात, पण ॲट अ टाइम ऑफिसला जाताना थोडे सिम्पल, सोबर, एलिगंट कुर्ते ट्राय करा. आता ते सिम्पल, सोबर, एलिगंट कुर्ते कसे असले पाहिजेत हे मी तुम्हाला पॉईंट वाईज सांगणार आहे. तर पॉईंट पहिला, कोणत्या फॅब्रिकमध्ये कुर्ता असावा. स्पेशली तुम्ही आत्ता जर ट्रेंड पण फॉलो करायचा असेल तुम्हाला आणि फॉर्मलमध्ये स्मार्ट पण दिसायचं असेल तर हँडलूम फॅब्रिकमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा. थोडेसे महागमध्ये जातात हँडलूम फॅब्रिक, कारण ते हाताने बनवलेले असतात, त्याच्यात मशीनचं वर्क नसतं, त्यामुळे थोडेसे महाग जातात. पण हा कुर्ता तुम्ही असंख्य वेळा ट्राय करू शकतात आणि खूप व्हेरिएशन्सने सुद्धा ट्राय करू शकतात. तुम्हाला माहितीच असेल व्हेरिएशन्सने कुर्ते कसे कसे ट्राय करायचे, आधीचा व्हिडिओ जाऊन बघा. एक कुर्ता मी 4 वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय केलेला आहे, तुम्हाला छोटीशी आयडिया येईल की कशा पद्धतीने व्हेरिएशन्स करू शकतो आपण कुर्त्यामध्ये. तर फॉर्मल कुर्त्यांमध्ये स्पेशली हँडलूमचे कुर्ते, तर ते कोणते? कॉटनचे कुर्ते, लिननचे कुर्ते, खादीचे कुर्ते, असे हँडलूम कुर्त्यांमध्येच इन्व्हेस्ट करा. त्यामुळे ह्या सगळ्या कुर्त्यांना ना एक स्वतःचं स्ट्रक्चर असतं, म्हणजे स्ट्रेट असतात एकदम कडक. जसं फॉर्मल फिटिंगसाठी पाहिजे, थोडी एकदम फिट नाही, एकदम लूज नाही, एकदम प्रॉपर फिटिंगचं पाहिजे असेल तर अशा स्टीफ फॅब्रिकमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा. ह्याच्यासोबतच तुम्ही कॉटन सिल्कचे कुर्तेही वापरू शकता. ॲट the same time एखादा मोठं इव्हेंट असेल किंवा एखादी इम्पॉर्टंट मीटिंग असेल त्यावेळेला एखादा प्युअर सिल्कचा कुर्ता हा तुमच्या कलेक्शनमध्ये नक्कीच ठेवा, जेणेकरून एक स्मार्ट, स्टीफ आणि ऑथोराइज लुक तुम्हाला नक्की येईल ह्या सगळ्या कुर्त्यांमधून. कुर्त्यांचं फॅब्रिक समजलं, आता आपण बोलूया कुर्त्यांच्या कलरवरती. एव्हरीडेला समजा तुम्हाला कुर्ता घालायचा असेल तर एक दोन गोष्टी नक्की लक्षात ठेवा, जेणेकरून न्यूट्रल कलरमध्ये जा. न्यूट्रल कलर म्हणजे कोणते, बाजूला स्क्रीनवरती दिसत आहेत अशा न्यूट्रल कलरमध्ये जा. At the same time pastel कलरमध्ये जा, जेणेकरून तुम्ही जास्त एलिगंट आणि जास्त स्मार्ट दिसाल. आणि हे कलर ना डेसाठी किंवा ऑफिस आवर्ससाठी खूप स्मार्ट दिसतात.
पण जर तुम्हाला एखादी इम्पॉर्टंट मीटिंग अटेंड करायची असेल किंवा जास्त प्रोफेशनल खूप इम्पॉर्टंट इव्हेंट असेल ना, त्यावेळेला तुम्ही नक्कीच डार्क कलरमध्ये जा. डार्क कलर म्हणजे कोणते कलर? ब्लॅकमध्ये जाऊ शकतात, नेव्ही ब्ल्यूमध्ये जाऊ शकतात, अशा डार्क कलरमध्ये जावा. इवन इलेक्ट्रिक ग्रीन हा कलर पण खूप छान दिसतो कुर्त्यामध्ये. थोडंसं व्हेरिएशन होईल, पण असे हे कलर्स ना एखाद्या ऑथोराइज मीटिंगसाठी किंवा इम्पॉर्टंट मीटिंगसाठी नक्की ट्राय करा. बेसिकली एव्हरी डेसाठी ऑफिसला तुम्ही लाईटर टोनमध्ये जा आणि एखादी मीटिंग असेल ना त्यावेळेला डार्क कलर प्रेफर करा. बघा इम्पॅक्ट किती चांगला आणि स्मार्ट बनतो तो. कुर्त्यांचं फॅब्रिक झालं, कुर्त्यांचे कलर झाले, आता मला स्पेसिफिकली बोलायला आवडेल ते म्हणजे प्रिंटबद्दल. आता प्रिंटबद्दल काय वेगळं सांगणार आहे, प्रिंटच महत्त्वाचे आहे. पूर्ण कुर्त्याचा गेम चेंज होऊन जातो ह्या फक्त प्रिंटमुळे. आता स्पेसिफिकली लक्ष द्या, मोठ्या मोठ्या प्रिंट्स ह्या कुर्त्यांना किंवा फॉर्मलसाठी अजिबात नका वापरू. जर मला विचाराल, मी प्रेफर करेल एक पूर्ण प्लेन कुर्ता आणि प्लेन बॉटम. तुम्ही जी पण काय बॉटम घ्याल, आपण बॉटमवरती येऊयाच, पण पूर्ण प्लेन कुर्ता हा स्पेसिफिकली फॉर्मल्सला खूप छान दिसतो, खूप स्मार्ट दिसतो. त्याच्यामध्ये मिनिमम एक्सेसरीज खूप चांगले दिसतात. पण रोज रोज कसे आपण प्लेन कुर्ते वापरणार ना, तर त्याच्यात व्हेरिएशन्स करायचं असेल ना तर तुम्ही व्हर्टिकल लाईन, हॉरिझॉन्टल लाईन, स्ट्राईप्सवरती ॲबस्ट्रॅक्ट प्रिंट, अशा रेषा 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 असलेले प्रिंट वापरू शकतात. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला प्रिंट वापरायला आवडतच असेल तर छोटे छोटे प्रिंटचे कुर्ते येतात, खूप छान दिसतात, स्मार्ट दिसतात आणि फॉर्मलला एकदम व्यवस्थित वाटतात. तर अशा छोट्या छोट्या प्रिंटच्या कुर्त्यांमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा. जेव्हा पण प्रिंटेड कुर्ते घ्यायला जाल ना, एक गोष्ट मेक शुअर करा, जिथे भरपूर सारं वर्क गळ्याला, जरदोसी, गोल्डन, सिल्वर असे जे वर्कवाले कुर्ते असतात ना ते नका घेऊ. फॉर्मलसाठी स्पेशली लिमिटेड एखादी सिम्पल पायपिंग असेल, एखादा सिम्पल बटन असेल, खूप स्मार्टली दिसणारा बटन्स वगैरे असेल ना, त्याच कुर्त्यांमध्ये इन्व्हेस्ट करा. फॉर्मलला असेच कुर्ते वापरा जेणेकरून तुम्ही जास्त स्मार्ट दिसाल. आता पुढचा पॉईंट तो म्हणजे नेकलाईन कशा असल्या पाहिजेत. कुर्त्याच्या नेकलाईन ह्या स्पेशली फॉर्मलसाठी अप्रोप्रिएट, मोस्ट अप्रोप्रिएट नेकलाईन असेल ती म्हणजे कॉलर. ऑफकोर्स खूप साऱ्या कॉलर्समध्ये व्हेरिएशन्स असतात, जसं की स्टँड कॉलर, नेहरू कॉलर, भरपूर व्हेरिएशन्सचे कॉलर येतात. जर तुम्हाला कुर्ता स्टिच करायचा असेल ना, व्हेरिएशन्स कॉलरमध्ये नक्कीच द्या. पण खूप जणींचा प्रॉब्लेम पण असतो की त्यांना ना कॉलर कम्फर्टेबल नाही होत, तर स्पेसिफिकली त्या लोकांसाठी व्ही नेक खूप स्मार्ट दिसतात स्पेशली फॉर्मलसाठी. At the same time round neck एक तुम्ही ट्राय करू शकतात, फक्त राऊंड नेक हा जास्त डीप नसला पाहिजे. दुसरी गोष्ट, बोट नेक एक ट्राय करू शकतात. At the same time boat neck हा जास्त वाईड पण नसला पाहिजे, म्हणजे स्किन जेवढी कमी शो होईल तेवढा तो जास्त अप्रोप्रिएट होईल फॉर्मल वेअरसाठी. सो आता जे जे नेकलाईन सांगितलेत ना त्या नेकलाईनकडे नक्कीच लक्ष द्या, जेणेकरून तुमचा फॉर्मल अटायर जास्त स्मार्ट आणि जास्त एलिगंट दिसेल.
आता नेकलाईन झाली, प्रिंट झालं, स्ट्रक्चर पण झालं. आता स्पेसिफिकली मला बोलायला आवडेल ते म्हणजे फिटिंगबद्दल. मोस्टली फिटिंगच्या वेळेला खूप गोंधळ होऊन जातो किंवा एकतर एक्स्ट्रा फिटेड कुर्ते तरी घेतात किंवा एक्स्ट्रा ओव्हर साईजचे कुर्ते तरी घेतात. तसं न करता फॉर्मलला स्पेसिफिकली परफेक्ट फिटिंगचा कुर्ता असला पाहिजे. परफेक्ट फिटिंग कसं चूज करायचं, तुम्हाला तुमची फिटिंग प्रॉपर माहितीच असेल. फक्त एक नक्की लक्षात ठेवा, जिथे तुमची शोल्डर ना खाली ड्रॉप नाही होणार किंवा तुमची शोल्डर ही प्रॉपर लाईनवरती असेल, एकतर पुढे पण नाही जाणार शोल्डर लाईन आणि दुसरी आतमध्ये पण नाही जाणार, अशा कुर्त्यांमध्येच इन्व्हेस्ट करा. फॉर्मल कुर्ते हे कधीच ओव्हर फिटेड किंवा ओव्हर लूज नसले पाहिजेत. सो अशा परफेक्ट फिटिंगच्या कुर्त्यांमध्येच इन्व्हेस्ट करा. परफेक्ट फिटिंगचे कुर्ते हे तुम्हाला जास्त स्मार्ट दिसण्यामध्ये मदत करतात. आता परफेक्ट फिटिंगच्या कुर्त्यामधलाच हा पुढचा पॉइंट म्हणजे जसं शोल्डरची लाईन ही प्रॉपर मॅच झाली पाहिजे, ॲट the same time तुमचा कुर्ता हा प्रॉपर खाली पण परफेक्ट दिसला पाहिजे, म्हणजे ए लाईन दिसला पाहिजे. मोस्टली फॉर्मल्स वेअरला ए लाईन कुर्ते प्रेफर करा, जेणेकरून तुमची जी वेस्ट असते ना ती डिफाईन नाही होणार. मोस्टली मी आज उभी आहे म्हणून तुम्हाला दिसू शकतो, ह्या कुर्त्यांची ज्या वेळेला वेस्ट डिफाईन होते ना त्यावेळेला मस्त छान असा कर्वी लुक येतो जेव्हा ही वेस्ट डिफाईन होते. पण आत्ताच्या कुर्त्यामध्ये बघा तुम्ही, माझी वेस्ट कुठेच डिफाईन होत नाहीये. त्यामुळे असे ए लाईन कुर्त्यामध्येच इन्व्हेस्ट करा जेणेकरून तुमची वेस्ट व्यवस्थित डिफाईन होईल. पण कधी कधी प्रत्येक कुर्ता आपण ए लाईन नाही घेऊ शकत, तर त्यावेळेला लक्ष द्या की जेव्हा तुमचा साईड कट असतो ना कुर्त्यामध्ये, तो एकदम जरा खालून असला पाहिजे, तो जास्त व्यवस्थित आणि जास्त अप्रोप्रिएट असतो. आता साईड कट खालून म्हणजे काय, मोस्टली शोल्डर पासून खाली वेस्ट पर्यंत 22 इंच मेजर करून मग खाली कट घेतात. तर त्या 22च्या जागी तुम्ही 24 इंचाचा कट घेऊ शकता, जेणेकरून तुम्ही कम्फर्टेबल पण राहाल आणि ॲट the same time तुम्ही फॉर्मलसाठी अप्रोप्रिएट पण दिसाल. आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ती म्हणजे फॉर्मल कुर्त्यांना बॉटम्स कोणत्या कोणत्या पद्धतीच्या असल्या पाहिजेत. प्लीज अवॉइड करा, अजिबात घालू नका, ती म्हणजे लेगिन्स आणि चुडीदार. चुडीदार आणि लेगिन्स हे फॉर्मलला अजिबात अप्रोप्रिएट वाटत नाही. मी खूप जणींना बघितलंय, कुर्ता जेवढा फॉर्मल स्मार्ट असतो ना तो स्मार्टनेस कुर्त्याचा हा त्यांच्या बॉटममुळे खराब होऊन जातो. म्हणजे लेगिन्स आपल्याकडे खूप कम्फर्टेबल अशा लेगिन्स असतात आणि ज्या कॅज्युअलला खूप छान दिसतात. फक्त फॉर्मल्सला लेगिन्स वापरू नका. जेव्हा तुम्ही फॉर्मल्स अटायर कॅरी कराल तेव्हा टेलर पॅन्टमध्ये इन्व्हेस्ट करा. टेलर पॅन्ट नसेल सरळ सिगरेट पॅन्ट घ्या, त्याच्यासोबतच सलवार ट्राय करा. नक्कीच कोणते सलवार ट्राय करायचे ते मी तुम्हाला सांगते. जास्त घेरवाले सलवार काय, तर ते सलवार ज्यांना घेर फार कमी असतो, स्क्रीनवरती फोटो तुम्हाला दाखवते. हे आत्ता आहे ना खूप ट्रेंडमध्ये असलेले सलवार आहेत. मोस्टली ज्या बायका थोड्याशा हेवियर साईडला आहेत, म्हणजे ज्या गुब्बू गुब्बू आहेत ना, त्या बायकांना असे सलवार जास्त कम्फर्टेबल असतात. मोस्टली माझी मम्मी किंवा ज्या बायकांचं वय जास्त असेल, 40+, 50+, त्यांना टेलर फिटेड पॅन्ट किंवा सिगरेट पॅन्ट हा जास्त कम्फर्टेबल नाही होत. तर त्या लोकांनी असे हे ऑप्शन, सलवारवाले ऑप्शन नक्कीच ट्राय करा. ते त्यांना फॉर्मल्स दिसायला पण मदत करतात, ॲट the same time अत्यंत कम्फर्टेबल असे ते पॅन्ट्स असतात. सो तुम्ही तुमच्या फॉर्मल अटायरमध्ये ह्या सलवार पॅन्ट्स नक्की ॲड करा. आता या सगळ्यानंतर मला स्पेसिफिक तुम्हाला बोलायला आवडेल ते म्हणजे मिनिमम ज्वेलरी, जशी आज मी घातलेली आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगते की फॉर्मल्स वेअरसाठी कमीत कमी ज्वेलरीमध्ये इन्व्हेस्ट करा. जेवढी ज्वेलरी कमी डेडिकेट असेल ना, तेवढी ती फॉर्मलसाठी जास्त स्मार्ट दिसेल. भले तुम्ही कुर्ता घातलेला असाल, त्या कुर्त्यामध्ये पण कमीत कमी ज्वेलरी ट्राय करा, ती जास्त अप्रोप्रिएट दिसेल. त्याच्यानंतर वॉच अजिबात विसरू नका. एखादा स्मार्ट वॉच, 2-3 स्टाईलचे वॉच तुमच्याकडे असलेच पाहिजे. 2-3 स्टाईलचे वॉच म्हणजे कोणते? एक तर गोल्डन आपल्या ज्वेलरीला मॅच करायला, दुसरं सिल्वर अगेन आपल्या ज्वेलरीला मॅच करायला, आणि तिसरं म्हणजे ब्लॅक. एवढे तुमच्याकडे वॉचेस असेल ना, ट्राय करा metal, max to max black कलरचा वॉच असेल ना, ते लेदरमध्ये चालून जाईल. सो अशा वॉचमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा, जेणेकरून तुमचा कुर्त्यातला फॉर्मल लुक हा पूर्णपणे कंप्लीट होऊन जाईल. आता एक्सेसरीज नंतर ऑब्व्हियसली मेकअप. मेकअप मिनिमम मेकअपमध्येच लक्ष द्या. मिनिमम मेकअप, बेसिक मेकअप हा कसा असला पाहिजे ह्याचे सगळे डिटेल्स मी आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, बघा आणि ट्राय करा की जेवढा मिनिमम मेकअप असेल, पण मेकअप नक्कीच करा. खूप जणींना सवय असते, अरे मी तोंड धुवून पावडर लावून सरळ ऑफिसला जाते. असं न करता प्रेझेंटेबल जर दिसायचं असेल तर एखादी न्यूड लिपस्टिक, थोडंसं कॉम्पॅक्ट, एखाद दुसरं काजल, लायनर हे लावलं ना तर आपण जास्त प्रेझेंटेबल दिसू. At the same time minimum मेकअपमध्ये जास्त लाऊड पण नाही होणार, ऑफिससाठी अप्रोप्रिएट होईल. ॲट the same time बघा, ह्या मिनिमम मेकअपमुळे तुमचा स्वतःचा कॉन्फिडन्स किती वाढतो आणि तुम्ही कुर्ता घालून ही ऑफिसमध्ये जास्त फॉर्मल, जास्त कम्फर्टेबल दिसाल. आता कुर्त्यासोबतच मी खूप जणींना बघितलंय, खूप मुलींना, खूप बायकांना बघितलंय, ज्या स्पेसिफिकली फुटवेअरमध्ये ना त्या सँडल, ओपन अशा सँडल्स ज्या असतात ना त्या वापरतात. प्लीज अशा सँडल नका वापरू. आपल्या फॉर्मल्स आउटफिटसाठीचे सँडल्स येतात, प्रॉपर दुकानात जा, सर्च करा. खूप सुंदर सुंदर लोफर्स आलेले आहेत, फ्लॅट लोफर्स आहेत, हिल्सवाले लोफर्स आहेत ते. ॲट the same time तुम्हाला पॉइंटेड टोवाले शूज भेटतात, ते शूज त्याच्यामध्ये पण फ्लॅट्स असतात, हील्स असतात. तुम्ही तुमच्या कम्फर्टच्या हिशोबाने शूज घ्या, पण ओपन सँडलवाले शूज हे फॉर्मल्सला स्पेशली जेव्हा तुम्ही कुर्ता घालणार असाल तेव्हा नका वापरू. स्मार्ट एखाद्या फॉर्मल शूजमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा. आता इथपर्यंत आलेला आहात तुम्ही व्हिडिओ बघत, तर मला महत्त्वाची टीप तुम्हाला द्यायला आवडेल, ती म्हणजे कुर्ता जास्त फॉर्मल दिसण्यासाठी हा एक ट्रिक नक्कीच ॲड करा. जसं आता मी घातलेला हा वेस्टकोट आहे, प्रॉपर फॉर्मल माझा फॉर्मल वेअरवाला वेस्टकोट आहे, जो मी कुर्त्यावरती ॲड करून एक लेअर ॲड करून पूर्ण कुर्त्याचा लुक हा जास्त फॉर्मल केलेला आहे. आणि हा दुसरा लेअरिंग, हा मी लॉंग जॅकेट घेतलेला आहे. या लॉंग जॅकेटमध्ये एक गोष्ट आहे जी म्हणजे हे कॉलर. आपण जे ब्लेझर स्टिच करतो ना, त्यावेळेला जी कॉलर असते ना, ती कॉलर मी स्पेसिफिकली या फॅब्रिकमध्ये स्टिच करून घेतलेली आहे. आणि हा अशा पद्धतीने मी एक लेअर ॲड करून फॉर्मलसाठी अप्रोप्रिएट असा कुर्ता मी वेअर केलेला आहे. आता ह्या लॉंग जॅकेट नंतर अजून एक लेअर ॲड करायला आवडेल, ती म्हणजे आपल्या ह्या दुपट्ट्याची लेअर. सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे हा दुपट्टा खूप स्मार्ट दिसतो, ऑफिसला पण कुर्त्यासोबतही स्मार्ट दिसतो. फक्त दुपट्टा घेताना एक मेक शुअर करा, जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, हा दुपट्टा ना कधी असा गळ्यालगत किंवा असा नका घेऊ, जेणेकरून आपली पूर्ण जी लाईन असते ना, व्हर्टिकल इमेज, ही मध्ये कट होते आणि तुमची हाईट छोटी दिसायला लागते. सो त्यावेळेला हा दुपट्टा हा असा वन साईड सोडू शकता, जास्त स्मार्ट दिसतो. ॲट the same time हा दुपट्टा तुम्ही असा बॅकने अशा दोन्ही साईडला फ्रंटने घेऊ शकतात. कुर्त्यामध्ये स्पेशली फॉर्मल्सला हे जास्त स्मार्ट दिसतात. आणि आता तिसरी स्टाईल म्हणजे हा दुपट्टा तुम्ही हा अशा पद्धतीने घेऊ शकता. हा जास्त स्मार्ट दिसतो, जास्त अप्रोप्रिएट वाटतो आणि फॉर्मल वेअरमध्ये तुम्हाला जास्त बॉसी दिसण्यामध्ये मदतही करतो. आता हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला आणि तुमच्या लक्षात आलंच असेल की फॉर्मलच्या ह्या शर्ट, पॅन्ट, टायच्या गर्दीमध्ये कुर्ताही किती छान पद्धतीने स्टँड आउट करू शकतो. ॲट the same time तुम्हाला फॉर्मल लुक्स देऊ शकतो, ॲट the same time तुमचा कॉन्फिडन्स जास्त बूस्ट करू शकतो. सो असे छोटे छोटे चेंजेस करून तुम्ही तुमचा कुर्ता ऑफिसमध्ये नक्कीच घाला आणि तुम्हाला भेटलेला कॉम्प्लिमेंट ह्या मला कमेंट बॉक्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. तुम्हालाही असे खूप सारे इंटरेस्टिंग टॉपिक्स जर पुढे बघायचे असेल तर प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मलाही समजेल तुम्हाला व्हिडिओ खूप आवडले आहेत. असे खूप सारे इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन येईल, जसे की पुढचे काही व्हिडिओजमध्ये मी formal sarees, formal outfit, at the same time casually कसं स्मार्टली आपण प्ले करू शकतो, अशा खूप साऱ्या विषयांना हात घालणार आहे. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. ॲट the same time चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.